तळोदा तालुक्यात भरदिवसा अल्पवयीन मुलीस पळवून नेले, अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल, मुलींची सुरक्षा धोक्यात. तळोदा तालुक्यातील खरवड येथील इयत्ता सातवीत शिकत असलेल्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीस पळवून नेल्याची घटना घडली आहे. राज्यात सध्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्याच्या घटना घडत असतानाच आता दुसरीकडे अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेण्याचा प्रकार उघडकीस आला. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड येथे अशीच घटना घडल्याचे समोर आल्याने मुलींची सुरक्षा धोक्यात आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दि. सप्टेंबर दहा रोजी सातवी इयत्तेत शिकणारी शाळेतून दुकानावर चॉकलेट घेण्यासाठी गेली असता अज्ञात व्यक्तीने काहीतरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले म्हणून त्या अल्पवयीन मुलीचे वडील शिवदास पाडवी यांच्या फिर्यादीवरून तळोदा पोलीस ठाण्यात भा. न्या. संपूर्णांक एकशे सदतीस सहस्त्रांश दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार करीत आहेत. तसेच सदर अल्पवयीन.